फोर्स फिटनेस गडहिंग्लज घेऊन येत आहे फक्त महिलांसाठी बॅचेस. सकाळी नऊ ते दुपारी दोन या वेळेत. आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज. आपल्या निरोगी आयुष्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा.
डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींचं एक ब्रीद वाक्य होतं की एक देश में दो विधान, दो प्रधान, दो निशान नहीं चलेंगे. हा नारा त्यांनी अखंडपणे आपल्या विचारामध्ये तेवत ठेवला.
डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांची एकशे बावीसावी पुण्यतिथी आज गडहिंग्लज येथे डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी वाचनालय येथे संपन्न झाली.
कलकत्ता हे जन्मगाव आणि काश्मीर ही कर्मभूमी असणारे श्यामाप्रसाद मुखर्जी यांचा जन्म एकोणीसशे तीनमध्ये भवानीनगर इथं झाला. एम ए ही डिग्री बंगाली भाषेतून त्यांनी प्राप्त केली. सावरकरांच्या विचारानं आचारानं प्रभावित झालेले आणि भारतीय जनसंघ काँग्रेसला पर्याय म्हणून मी निर्माण करेन असं अभिमानानं म्हणणारे आणि त्याची कृती करणारे श्यामाप्रसाद मुखर्जी. मातृभाषेतून शिक्षण दिलं पाहिजे, त्याचबरोबर बंगाली, हिंदी, मराठी याही भाषांना त्यांनी आपलंसं केलेलं आहे, म्हणून ते थोर शिक्षण तज्ज्ञ होते. स्वतंत्र भारताचे पहिले उद्योगमंत्री ते होते. त्यांच्या विचारांसंबंधी फारशी माहिती नाही कुणाला, पण गडहिंग्लजमध्ये त्यांच्या विचाराचा आचाराचा वारसा संदीप नाथबुवा यांनी श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या नावे सुरू केलेलं ग्रंथालय इथं एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांना वाचनासाठी मोठं ग्रंथालय आहे. विना मोबदला इथं अभ्यासिका सुरू आहे. बरेच विद्यार्थी वेगवेगळ्या अधिकार पदावरती पोहोचलेले आहेत आणि म्हणून श्यामाप्रसाद मुखर्जींचा विचार, ध्येय, आचार या ग्रंथालयाच्या माध्यमातून संदीप नाथबुवा राबवण्याचा प्रयत्न करतात. हे एक मोठं योगदान त्यांचं मान्य करावं लागेल. गडहिंग्लजला मिळालेला दैवी देणगी आहे हे मान्य करावं लागेल. आणि म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याला अभिमान वाटतो की या ग्रंथालयामधून मी अभ्यास करून बाहेर पडलो, ही डिग्री घेण्यासाठी इथं मी अभ्यास केला, विचार केला, हा एक मोठा अभिमान, राष्ट्रप्रेम प्रत्येक विद्यार्थ्याच्या नसानसामधून वाहताना.
भारत माता की जय, वंदे
तीनशे सत्तर कलम एकोणीसशे बावन्नच्याच कालखंडामध्ये त्यांनी तो नारा देऊन एक तीनशे सत्तर कलम हटवण्याचं काम डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींच्या माध्यमातूनच झालेलं आहे. ते अंमलामध्ये माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या ह्या काळामध्ये झालेलं आहे. त्यावेळेचा जर संघर्ष आणि त्यांचा त्याग बघितला असेल तर जम्मू काश्मीरच्या श्रीनगर चौकामध्ये त्यांचं फार मोठं आंदोलन झालं. त्या आंदोलनाला फार मोठं यश मिळालं, कारण पूर्वी जम्मू काश्मीर हा भारताचा अविभाज्य अंग असून सुद्धा त्यावेळी आम्हाला तिथं जाण्यासाठी परमिट लागत होतं, पण ते परमिट त्यावेळी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींच्या योगदानातून ते परमिट रद्द करण्यात आलं आणि अखंड भारत ही संकल्पना त्याच्यातून त्या काळापासूनच चालू होती, ती आज आपल्याला दिसून येत आहे. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींच्या माध्यमातून आपण सेवा कार्य करतो, ग्रंथालय अभ्यासिका चालवतो, गृहतारण संस्था एक चालवत आहे. आज आम्ही एका हेब्बाळच्या मुलाला, एक गरीब होतकरू शिकणारा मुलगा होता, त्याला सायकलची फार गरज होती. आमच्या संस्थेच्या माध्यमातून त्याला एक छोटीशी भेट त्यांना देण्यात आली. देण्यापाठीमागचा उद्देश म्हणजे तो विद्यार्थी शिकावा आणि या श्यामाप्रसाद मुखर्जींचा विचारसुद्धा तो तळागाळात जावावा. त्याचबरोबर आम्ही मागच्या वर्षीसुद्धा एका गरीब विद्यार्थिनीला लॅपटॉप दिलेला आहे. हे देत असताना आम्ही अगदी सगळ्यांच्या माध्यमातून ती वर्गणी गोळा करून ते आम्ही देण्याचं काम करत असतो. कुठला आम्हाला कुठला मोठा फंडिंग किंवा काय असं मिळत नाही आम्हाला. एक आम्ही समाजउपयोगी काम करत असताना आम्हाला काही लोकांची अशी मदत मिळते की बाबा शिक्षण क्षेत्र चाललं पाहिजे, समाजामध्ये वेगवेगळे उपक्रम चालले पाहिजेत आणि ते विद्यार्थ्यांच्यासाठी चालले पाहिजेत. हाच आमचा उद्देश. ह्या श्यामाप्रसाद मुखर्जी ग्रंथालय असेल, त्याचबरोबर गृहतारण संस्था असेल, या माध्यमातून आमचा चाल मातरम, मातरम,
वंदे वंदे भारत माता की भारत माता की वंदे.
जय, जय, मातरम.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामॅन पृथ्वीराजसह लता पालकर, गडहिंग्लज.